राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. मुंबईबाबत रोगापेक्षा इलाज भयंकर होऊ नये, सेनेचा भाजपाला टोला. संत संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर शिवाजीराव मोहिते यांची निवड. 13 डिसेंबरला देगलूर न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन. नायगांव येथे 12 डिसेंबर रोजी मोफत मोतीबिंदू व ऑपरेशन शिबिराचे आयोजन. अंगारिका चतुर्थी निमित्त हिमायतनगर येथील वरद विनायक मंदिरात भाविकांची गर्दी. कौठा येथे जुगार खेळताना एकास पकडले. आता बातमीपत्र विस्ताराने. मुंबईचा विकास व्हावा हे तर खरंच, पण रोगापेक्षा औषध भयंकर ठरेल असं काहीही घडू नये. मंगल कार्य करावयास जावे पण अचानक श्राद्ध घडावे हा धोका वाटत असल्यानेच मुंबईच्या बाबतीत ताकही फुंकून प्यावे असा सलावाचा टोला शिवसेनेनं आपल्या सत्तेत असलेल्या साथीदार अर्थातच भाजपाला लगावलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानाकडे मुंबईसाठी समिती नेमण्याचा प्रस्ताव मांडला. मुंबईच्या विकासासाठी सीईओ नेमण्याचा विचार फडणवीस सरकारने केल्यामुळे शिवसेनेने कडकडून विरोध केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मुंबई वेगळी मांडण्याचा डाव असल्याची टीका करत सेनेने एकच हल्लाबोल केला होता. हा वाद कसाबसा मिटल्यानंतर 2 दिवसापूर्वी मुंबईच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली उच्च अधिकार समिती नेमण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडला. विशेष म्हणजे शिवसेना आता सत्तेत सहभागी झाली आहे, पण तरीही सेनेने आपल्या शैलीत मुख्यमंत्र्यांच्या प्रस्तावाचा सामनामधून समाचार घेतला. मुंबईचे भवितव्य पंतप्रधानावर सोपवून मुख्यमंत्री परतले. मुंबईसाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करणे हे मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव असं मराठी माणसाचं मत आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनेही तशी टीका केली आहे. मुंबईच्या विकासाची सूत्रे दिल्लीच्या हातात ठेवणं याचे राजकीय परिणाम काय होतील याचा विचार मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलाच असेल, पण राज्याच्या राजधानीच्या विकासाचे निर्णय दिल्लीवर सोपवून राज्य सरकार हात तर झटकावून पाहत नाहीत ना, असा संशय सेनेनं उपस्थित केलाय. तसंच पंतप्रधानाचं फक्त मुंबईवरच लक्ष असणं हेही काही उचित नाही. मुंबई हे आजही जागतिक दर्जाचे आर्थिक केंद्र आहे, पण मुंबईशिवाय महाराष्ट्रातील इतर अनेक शहरांना जागतिक दर्जाचे शहर बनवता आले.
तर बरे होईल. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे आणि विकास व औद्योगिक भरभराटीची सर्वात जास्त गरज विदर्भाला आहे. मराठवाड्याचा विचार सुद्धा करता आला असता व या सगळ्यांचा परिणाम महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीवर झाला असता, पण मुंबईचे भवितव्य दिल्लीच्या हाती सोपवून मुख्यमंत्री परतले आहेत, अशा शेलक्या शब्दात टोलाही लगावला आहे. मराठवाड्याच्या संतभूमीत नांदेड येथे दिनांक 7, 8, 9 फेब्रुवारी 2015 मध्ये होणाऱ्या चौथ्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी संत ज्ञानेश्वर संस्थान आळंदीचे प्रमुख विश्वस्त व संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर शिवाजीराव मोहिते यांची निवड झाली आहे. तर संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी दिली आहे. वारकरी साहित्य परिषदेने संमेलनात संप्रदायात मोलाचे योगदान देणाऱ्या प्रबोधनकारी व्यक्तीचा विविध पुरस्कारांनी गौरव केला जातो. महाराष्ट्राबरोबरच देशाच्या विविध भागात वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार केल्याबद्दल देण्यात येणारा वारकरी विठ्ठल आंतरराज्य पुरस्कार वैकुंठवासी कुशाबा महाराज तनपुरे यांना जाहीर करण्यात आला आहे. वारकरी संप्रदायातील विशेष सेवेसाठी देण्यात येणारा वारकरी विठ्ठल जीवन गौरव पुरस्कार दस्तापूरकर फडाचे मारुती महाराज दस्तापूरकर यांना, तर वारकरी विठ्ठल मरणोत्तर पुरस्कार रामदास महाराज मनसुख यांना जाहीर झाला आहे. विशेष म्हणजे मराठवाड्यात संतभूमीत होणारे हे संमेलन वैशिष्ट्यपूर्ण ठरणार आहे. महाराष्ट्राबरोबर देशाच्या विविध भागातून वारकरी तसेच संप्रदायातील अभ्यासक, कीर्तनकार, प्रवचनकार लाखोच्या संख्येने या संमेलनात सहभागी होणार आहेत. दिनांक 13 डिसेंबर 2014 रोजी शनिवारी सकाळी 10 ते सायंकाळी 4 पर्यंत देगलूर न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. देगलूर शहरातील मालमत्ता कर, पाणीपट्टी कराची मार्च 2013 अखेरपर्यंत ज्यांच्याकडे थकबाकी आहे त्यांचे प्रकरणे देगलूर न्यायालयात सामंजस्यपणे निकाली काढण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे नागरिकांस त्याकरिता कोणत्याही प्रकारची फी भरावी लागणार नाही, कारण सदर प्रकरणे सामंजस्यपणे मिटविण्याकरिता न्यायाधीश, तज्ज्ञ वकील व सामाजिक कार्यकर्ते यांचे पॅनल नागरिकांना मदत करणार आहेत. सदरचे प्रकरण आपण तारखेपूर्वी नगर परिषद देगलूर येथे पैसे भरून मिटविल्यास तारखेशिवाय लोक अदालतीत येण्याची शक्यता नाही, असे नगर परिषद प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येते, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नायगाव येथे 12 डिसेंबर 2014 रोजी सकाळी 10 ते 4 पर्यंत गांधीनगर येथे मोफत नेत्र मोतीबिंदू तपासणी व ऑपरेशन शिबिराचे आयोजन गणराज शिवाजीराव शिरवळे यांनी केलं आहे. या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक गणराज शिवाजीराव शिरवळे यांनी केलं आहे. या शिबिराचे उद्घाटक माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे असणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून राम पाटील रातोळीकर, राजेश बियानी, राजेश पवार यांची उपस्थिती असणार आहेत, अशी माहिती आमचे नायगावचे वार्ताहर मधुकर जवळे यांनी दिली आहे. शहरापासून जवळच असलेल्या निसर्गनिर्मित पांडवकालीन युगातील कनकेश्वर तलावाच्या काठावर नवसाला पावणाऱ्या श्री वरद विनायकाचे मंदिर आहे. दर महिन्याची चतुर्थी, गणेश उत्सव, श्रावण मासात संकट चतुर्थीला विदर्भ मराठवाड्यातील हजारो महिला पुरुष भाविक दर्शन घेऊन गर्दी करतात. आज अंगारिका चतुर्थीच्या मुहूर्तावर सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. शहरातील साईबाबा कमान नवीन कोठा रोडवर आरोपी गजानन भिल्लाल कुटकीवाले वय वर्ष 28 राहणार जुना कोठा याने आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी पत्त्यावर पैसे लावून मुंबई मटका नावाचा जुगार बेकायदेशीररित्या खेळत असताना 450 व नोकिया कंपनीचा मोबाईल असे एकूण 1450 रुपये जप्त करण्यात आले आहेत. फिर्यादी अनिल एकनाथराव कुराडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये मुंबई जुगार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास चिंतोरे हे करीत आहेत. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. मुंबईबाबत रोगापेक्षा इलाज भयंकर होऊ नये, सेनेचा भाजपाला टोला. संत संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर शिवाजीराव मोहिते यांची निवड. 13 डिसेंबरला देगलूर न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन. नायगाव येथे 12 डिसेंबर रोजी मोफत मोतीबिंदू व ऑपरेशन शिबिराचे आयोजन. अंगारिका चतुर्थी निमित्त हिमायतनगर येथील वरद विनायक मंदिरात भाविकांची गर्दी. कौठा येथे जुगार खेळताना एकास पकडले.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी.